आत्ताच हाती आलेल्या महत्त्वाच्या बातमीनुसार माळेगाव ते पुसद रस्त्यावर झरा गावाजवळ दुचाकी भीषण अपघात झालाय. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी अँब्युलन्स बोलून अपघातग्रस्त दुचाकी स्वाराला तातडीने कळमनुरी येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, तर त्याचा जागेवरच मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलंय. कंत्राटदाराच्या भोंगळ कारभारामुळे या रस्त्यावरील सिमेंट रस्त्याचं काम चालू आहे. या रस्त्यावर मातीचे मोठे मोठे ढीग टाकले असून कुठल्याही दिशादर्शक फलक लावलेला नाही आणि वाहनासाठी जो रस्ता ठेवला आहे त्या रस्त्यावर देखील खड्डेच खड्डे असल्यामुळे विभागातील नागरिकांना आणि प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. येथील सार्वजनिक बांधकामाचे उपअभियंता, कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता, प्रादेशिक अभियंता आणि कंत्राटदार यांच्या मनमानी कारभारामुळेच या दुचाकी स्वारांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि एक जण जखमी झालाय.
गाडी
साखर भरायला चालली होती.
बर नाही, रोड सोडून इकडे येण्याचं कारण काय?
कारण म्हणजे रस्ता हे होता ना, रस्ता टिप्पर अडकला होता.
टिप्पर अडकलं होतं.
हां,
होय, रस्ता कच्चा आहे की पक्का आहे?
तर कच्चा आहे रस्ता.
सर्व्हिस रोड पक्का करायला पाहिजे.
हां
वाहनं जायला आणि इकडं रोडचं काम चालू ठेवायला पाहिजे.
हां, एकतर दगड ठेवीत नाही ते वाटेवर.
हा, परेशानी होते.
अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिकांनी दिली. तर कंत्राटदार आणि या सर्व दोषी अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवादांचा गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी नागरिकांनी केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.